नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गा या आपल्या नवरात्र विशेष पर्वातील सातव्या भागामध्ये तुमचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण चाललो आहे कुडापासून साधारण 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या माणगाव येथील यक्षिणी मंदिरामध्ये. अखंड भारतामध्ये देवी यक्षिणीची मंदिरं अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढी आहेत, ज्यामध्ये नागरकोईल तामिळनाडू येथील चेंपकवल्ली आणि निळपिल्ला तसंच वाराणसी येथील जखिनी येथील मंदिर प्रसिद्ध आहे आणि त्यातच समावेश असलेलं हे आपल्या कोकणातील माणगाव येथील देवी यक्षिणीचं मंदिर. माणगाव गावाची ग्रामदेवता असलेली ही देवी यक्षिणी 64 योगिनींपैकी एक असून नरसोबाच्या वाडीचे नृसिंहस्वामी यांचं अवतार कार्य समाप्त झाल्यानंतर इथे आल्याचं सांगितलं जातं. देवीची मूर्ती द्विभुजाधारी असून तिच्या एका हातामध्ये खडग तर दुसऱ्या हातामध्ये वाटी आहे. मूर्तीचा कार्यकाळ सांगता येत नसला तरी जैनकालीन हे मंदिर 700 ते 800 वर्षापूर्वीचं असावं असं म्हणतात. मंदिरामध्ये विशेष लक्ष वेधून घेतात ती लाकडामध्ये कोरलेली द्विमित असलेली अशी ही शिल्प. अतिशय रेखीव लक्ष वेधून घेणारी ही शिल्प कोणी आणि कधी कोरली या संदर्भात कोणत्याही प्रकारचा भक्कम पुरावा उपलब्ध नसल्यामुळे याबाबत अधिक माहिती देता येत नाही. तरीसुद्धा 700 ते 800 वर्षापूर्वीच्या जैन कालातील मंदिर असल्यामुळे जैन धर्माशी निगडीत कथांमधील या मूर्त्या असाव्यात असं वाटतं. पूर्णपणे लाकडात कोरलेले हे खांब अतिशय सुंदर नक्षीकाम असलेले आहेत. एवढी वर्ष होऊन सुद्धा हे नक्षीकाम आजही तेवढंच सुंदर आणि सुस्थितीत आहे. 1982मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार करून जुन्या मूर्तीचीच पुनर्प्रतिष्ठापना करण्यात आली. वर्षभरामध्ये मंदिरात अनेक प्रकारचे कार्यक्रम साजरे केले जातात, ज्यामध्ये नवरात्र, कार्तिक एकादशीला सप्ताह, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी अर्थात कार्तिक कृष्ण प्रतिपदेला जत्रा, माघ कृष्ण अष्टमीला वर्धापन दिन, तर गुढीपाडवा ते रामनवरात्र अर्थात रामजन्मोत्सव साजरा केला जातो. टेंबे स्वामींची कुलदेवता असलेल्या श्री यक्षिणीच्या मंदिराच्या बाजूलाच टेंबे स्वामींचं जन्मस्थान आहे. नव्याने बांधलेल्या या मठाच्या जागी पूर्वी कौलारू घर होतं आणि स्वामींच्या पादुका होत्या. आज स्वामींची मूर्तीसुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठापित करण्यात आलेली आहे. मंदिराच्या समोरच ही नैसर्गिक झरी आहे, ज्याचं पाणी धार्मिक विधींसाठी वापरलं जातं. मंदिरा एवढाच प्राचीन असलेला असा हा विशालकाय पिंपळ वृक्ष मंदिराच्या वातावरणात एक प्रकारचं वेगळंच चैतन्य निर्माण करतो. मंदिराच्या बाजूलाच असलेलं दत्त मंदिर आणि टेंबे स्वामींचं समाधीस्थान सर्वज्ञातच आहे. त्याच्याबद्दल विशेष माहिती ते काय सांगू. येथील श्री दत्तात्रेयांची मूर्ती विलक्षण समाधान देणारी आहे. यासोबतच ग्रामदेवांची अनेकविध छोटी छोटी मंदिरं मंदिर परिसरामध्ये आहेत, ज्यामध्ये श्री महादेव, सातेरी, श्री रवळनाथ, श्री वेताळ, श्री भावई, चव्हाटा, श्री केळबाई, श्री काळकाई इत्यादी अनेकविध मंदिरांचा समावेश आहे. तर अशा प्रकारे मंडळी, आजच्या भागामध्ये आपण संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक असलेली संरक्षक देवता श्री यक्षिणीची माहिती करून घेतली. भेटूया अशाच एका नवीन रोचक माहितीसह उद्याच्या भागामध्ये लवकरच.